बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा, महाराष्ट्राच्या परंपरेचा, सर्वसामान्यांची बैले दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. अतिशय देखणा, सुंदर, नामांकित असा आज आपण बैल पाहणार आहोत. तर आमचे मित्र आहेत, त्यांना ही नवीन खरेदी केलेली, नवीन खरेदी केलेली आहे.
हम्म.
तर आजची ही खरेदी झाली, कुठली झाली, काय झाली, त्या प्रथम त्यांचं नाव जाणून घेऊ.
संतोष मारुती जठार,
बर, खरेदी आपली नवीन झाली, या जवळ या. कुठली झाली खरेदी काय?
शिंगणापूरवरून.
बर, कसा तपास लागला बायला?
हे फोनवर
फोनवर. कोण कोण गेलता आणाय काय?
नाही, मोबाईलवर घेतलाय.
आणला कसा?
हे पिकअप ना आणला.
आता बैल आपण पहिला दिला आणि हा आणलाय. मग ह्याच्या अगोदर कुठं कुठं काय बाजार बघितला बैल काय?
नाही, बाजारावर बिजारावर नाही जात आपण, गारवा गारवा.
नाही, घरवा आपली खरेदी. आता बैल पहिला बी होता तुमच्याकडे, त्या बैलात असं काय वेगळं बघितलं आणि हा बैल आपल्याला पसंत पडला?
त्या बैलाच बैल म्हणजे बैलाच पैसे आले म्हणून बैल दिला आता.
बर बर, मग आता हा बैल आपण आणलाय, तो बैल काय पारख केली, म्हणजे काय ह्याचं पाहिलं वेगळं असं?
चांगले पैसे आले. काय नाही, नवाड बघून आणला फक्त.
होय.
हम्म.
बोला.
आता आपली ही पारख अतिशय सुंदर देखणी आणि अप्रतिम आहे अशी. पहिला बैल बी चांगला होता, त्यानं बावधनच्या बगाडामध्ये बेंद्रामध्ये चांगलं काम केलं होतं, तरी तो विकला. त्याचं कारण आम्हाला नुसतं दोन शब्दाचं भेटलं, तर तुम्ही सांगा. आणि हा बैल पारख करताना अं, काय बघितलं हे वेगळं असं ह्या बैलात?
बैलाचं म्हणजे बैलाचं तोंड, शिंग, बैल जातीला चांगला होता. बैल व्हायचं खाण्या वाचून व्हायचं बैल वाया गेलेला.
बर.
बैलाच्या नाक्या नाक्या तळ खूर बैलाचं,
हम्म. शिंग तोंड एक नंबर आहे, जातीवंत बैल आहे.
शिंग तोंड. हम्म बैल व्हायचं खाया वाचून व्हायचं नुकसान झालेला बैल.
बर.
त्याच्यामुळे आपलं आपल्याला ती आपल्या आवड आहे की नुकसान झालेली बैल, खराब झालेली बैल आणून तयार करून आपलं सांभाळायची.
आता साधारण किती दिवसात तयार करणार यात्रेला? आता पंचावन्न दिवस बाकी आहेत.
जेवढा होईल तेवढा, जेवढं प्रय- प्रयत्नानं जेवढा होईल तेवढा करणार.
आता काय काय रतीब वेगळा देणार?
वेगळा म्हणजे असं काय, तर आपलं शेंगदाणा पेंड, गव्हाचा बारडा तेवढंच.
हा,
बाजरी भिजवून देणार, उकडून शिजवून.
शिजवून देणार बाजरी.
हो,
आणि काय वेगळं गुळ वगैरे काय?
पलटणी पेंड.
हा, आता केलाय का रतीब चालू? किती दिवस झालं साधारण बैल आणलाय?
आता सोमवारी आणलाय.
म्हणजे आता ह्या सोमवारी आठ दिवस होते.
या येणारे, हो, आताच्या दोन तीन दिवस.
लय खराब होता बैल, पण सावरलाय, चार पाच दिवसात सावरलाय बऱ्यापैकी.
हो. हम्म.
आता आपण झोपलेला कसं काय
ज- आ, झोपल्याला घेता आणल्या आणल्या तीन पारीला झोपल्याला, ऊसाच्या भरीला.
गाडीला ह्याला? बर, चालतोय चांगला छान, माता वगैरे देऊन.
हो, चालतंय की माता वगैरे देऊन.
आता पहिल्या बैलातून ह्या बैलात असं तो कुठल्या जातीला होता, हा कुठल्या जातीचा आहे, काय सांगाल का? आपलं
त्यो जरा धनगरी कोसा खिल्लार लागला.
कुठला पहिला?
त्यो पहिला पहिला
हा, हा जरा जातीवंत
हा जरा जायचं प्युअर खिल्लार मध्ये.
नाही.
त्याच्या अगोदर आपण बैल कुठं कुठं बघितलेली घ्यायच्या अगोदर? आता बैल बऱ्याच दिवस दोन तीन महिने आपल्या दावणीला नव्हता.
बैल बैल नव्हता, बैल वर्षभर नव्हता तसं.
हम्म.
पण अं, बैल बघितलेली दोनच दोनच ठिकाणी बैल बघितलेली. ह्यो एक बैल सुचवलेला मित्रांनी, अक्षय नानावरे, मयूर नानावरे, त्यांनी एक हा बैल सुचवलेला आणि त्यांनी अजून एक बैल सुचवलेला, पण ते म्हणले तो बैल नको, त्याच्यापेक्षा ह्यो म्हणले बैल घेऊ.
हम्म.
तो वायच बैल वायच तो लयच खराब होता, त्याच्यामुळं.
बर, मग आता हे अं, ब- बैल कुठल्या गावचा आहे काय कळेल?
हा बैल शनी शिंगणापूरचा आहे.
मग माग बी आपण एक शनी शिंगणापूरवरूनच आणलेला, आपली खरेदी तिकडून.
हो, तिकडूनच आणलेला. हो, तिकडून तिकडूनच.
तर ती तपास कसा काय लागतोय काय का पाहुणे
तसा नाही पाहुणे बिहुणे एवढ्या लांब कोणाच पाहुणे येते तेव्हा.
हा
ते आपलं त्यांचं जोडीदार, ते बी व्यापारी आहेत, ते आपलं म्हणजे विश्वासानं ते बी देतात आपल्याला.
हा.
म्हणजे त्यांनी आपल्याला पहिली एक पहिले आपल्याला त्यांनी वस्तू चांगली दिली म्हणून आपण परत त्यांच्याकडनंच आणली.
हम्म.
विश्वासानं आपण त्यांच्याकडनंच परत आणली.
बरं, आता बगाड राहिले थोडे दिवस, आता तयार झाला की आपली तयारी कशी कशी होणार बगाडाची? म्हणजे लाकडाला झोपणार कसं काय काय नेहमीप्रमाणे
लाकडाला नेहमीप्रमाणे आपलं ते दरवेळेस शिकवायचं, ट्रेनिंग द्यायचं.
शिकवायचं, ट्रेनिंग द्यायचं.
आता ह्या बैलांना माहित नसतं ना की इकडं बगाड म्हणजे काय.
आता हा
आपल्या तर गावात कसं आहे, आपल्या गावाचा खेळच म्हणजे वेगळाच आहे जरा, म्हणजे बाकीच्या बैलांना हो ज्या एक हो एक वर्ष ज्या बैलांना अनुभव आला त्या बैलांचं कसं आहे, हे आता ह्या म्हणजे त्या बैलांचं काय त्यांना माहित असतं, जरा अंदाज आलेला असतो त्यांना.
जुन्या बैलांना माहिती, एक वर्ष ज्यांना राबलंय त्या बैलांना पुढल्या वर्षी
त्या नव्या बैलांना अंदाज नसतो ना, त्यासाठी लाकडाचा सराव देणं गरजेचं आहे.
गजर झाल्याशिवाय त्यांना बी कळणार नाही नेमकं काय.
गजर झाल्याशिवाय आपल्या बी अंगावर काटा उभा राहत नाही.
हा.
सुंदर.
घोड्यागत वासराला ट्रेनिंग दिले जाते, तर बघ कशा पद्धतीने उभा राहिलाय.
काय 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 जाऊ दे, जाऊ दे, तिकडून जात बसेल काय जाऊ दे.
झाले झाले.
तू पुढं बस की इथं.
हे हागून बसवायचं ना तो काम काढून नाही
अरे खाली बस, खर खाली बस, बस खाली बस, बस खाली. अरे नाही काढत, अरे नाही काढत, बस खाली घोड्यागत. बस खाली. अरे त्या दोन्ही पायाच्या मध्ये गोंधळ की पुढं बघ त्या
कशाला मधीन बिदी
चॉक्सी मध्ये निघालाय.
व्हिडिओवाल्याकडे.
चॉकसी मध्ये आईच्या गावात. अरे घ्या वाटते बाबा, वांडील जनावर आहे, काय त्याला सांगावं.
घ्या चला,
उतर चल सर सर मागे. सुंदर सुंदर चल घ्या. हो हो, चला जाऊ दे.
जाऊ दे, घरात जाईल. सोडलं की दावणी गेलं पाहिजे. हा जाऊ दे, जाते.
सोड की.